मंत्री भरत गोगावले यांनी अक्कलकोट दौऱ्याप्रसंगी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळावे असं साकडं स्वामी समर्थांच्या चरणी घातलं.
मंत्री भरत गोगावले यांनी पालकमंत्रीपद मिळावं म्हणून स्वामी समर्थांच्या चरणी साकडं घातलं. आता सध्या मंत्रिपद मिळालंय, परंतु पालकमंत्रीपद मिळावं असं साकडं स्वामी समर्थांच्या चरणी घातल्याचं त्यांनी सांगितलं.
पहिलं तर आम्ही स्वामी समर्थांचं दर्शन केलं, तिथून बसवेश्वर महाराजांचं दर्शन केलं, तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं तिथं दर्शन केलं, त्यानंतर सिद्धरामेश्वर त्यांचं दर्शन केलं, सिद्धेश्वरांचं, आणि आत्ता आम्ही इथे आलेलो आहोत. माझा आजचा दौरा असा आहे की माझ्या काही खात्याच्या मीटिंग ठेवलेल्या आहेत दोन तीन ठिकाणी, आणि आमचे मंगेश चिवटे त्यांच्या वडिलांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि त्यांना शुभचिंतित करण्यासाठी खरं म्हणजे आम्ही आलेलो आहोत. त्या अनुषंगाने आज बोललो सोलापूर, तिथून मोहोळ, करमाळा आणि नंतर मग सुरत असा आमचा दौरा आहे. आता काय म्हणणार, पालकमंत्रीपद मिळावं, दुसरं काय मागणार आपण. आता मंत्रिपद मिळालं, पालकमंत्री झाले तेवढं मिळावं असं स्वामींना साकडं घातलं आहे, बाकी काय नाही.
अमित शहा आले होते त्या दिवशी.
शेठ, एवढ्या एवढ्या प्रार्थनानंतर एवढ्या प्रार्थनानंतर मंत्रीपद मिळालं.
अमित शहा आले होते, काही या संदर्भातली चर्चा झाली का? म्हणजे पालकमंत्री पदावर चर्चा झाली का अमित शहाच्या एकंदरीत दौऱ्यामध्ये?
अमित भाई आले होते शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीला, त्याच्यामुळे तशी काही कोणाची चर्चा झाली नाही, ना आमची झाली ना जेवायला नेणाऱ्यांची झाली. त्याच्यामुळे जे काय आहे ते योग्य होईल असं आम्हाला वाटतंय.
कधीपर्यंत होईल?
आम्हाला असं वाटतंय अक्षय तृतीयेच्या अगोदर कदाचित होणं अपेक्षित आहे.
आंबे गोड लागतील अक्षय तृतीयेचे.
देखा जाएगा, देखा जाएगा.
शेठ शेठ एवढ्या प्रार्थना शेठ एवढ्या.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आलेले आहेत, त्यावेळी कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाहीये, ना आमची झाली ना जेवायला नेणाऱ्यांची झाली आहे. त्यामुळं जे काय आहे ते योग्य होईल. अक्षय तृतीयेच्या अगोदर पालकमंत्री पदाचा तिढा सुटेल असं मंत्री भरत गोगावले यांनी याविषयी बोलताना सांगितलं.